सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या सभागृहात आगमन होत आहे. आदरणीय लोकनेते श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा सभागृहात आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गडगडाटात त्यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करते.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
आपण एक रील स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्या स्पर्धेचा बक्षीस वितरणासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. या रील स्पर्धेचं यशस्वी असं आयोजन नियोजन करणारे आमचे ब्रिजभूषणजी पाझारे, अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना, यांना मी विनंती करते की त्यांनी आमचे आदरणीय लोकनेते विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. तसेच एक Lokmat political icon of Vidarbha हे पुस्तक देखील देऊन त्यांचं स्वागत करावं. भाऊंचे विकास कार्य आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात दिसून येतात आहे. त्यांची कल्पकता कुठेतरी दिसून आली. त्यांनी विचार केला की आजची युवा पिढी रील बनवण्यात मोबाईलमध्ये फार व्यस्त असते, मग त्या माध्यमातून आपण भाऊंची विकासगाथा लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, कारण सोशल मीडिया हा सगळ्यात स्ट्रॉंग वेपन आहे सध्या आपल्या हातामध्ये. त्या पार्श्वभूमीवर आपण एक रील स्पर्धेचं आयोजन केलं भाऊ, आणि त्यामध्ये आपल्याला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला. म्हणजे वैयक्तिक गट, महिला गट, युवा वर्ग अशा बऱ्याच जणांनी इथे आपल्या पार्टिसिपेट केलं होतं आणि त्यातील काही निवडक लोकांना आपण उत्कृष्ट असं पारितोषिक देत आहोत भाऊंच्या संकल्पनेतनं.
भाऊच्या वाढदिवसानिमित्त काही रील्स स्पर्धा घेतल्या पाहिजे. युवामध्ये एक क्रेज आहे, रील्स बनवणे, रील्स टाकणे, स्टेटस ठेवणे. आणि हा प्रयोग आम्ही केला तर आम्हाला वाटलं याच्यात नवीन काय होत आहे. छोट्या छोट्या रील्स, पण त्या रील्स कमाल केल्या भाऊ. पण त्या रील्स यासाठी बनल्या भाऊ का तुम्ही हा विकास केला म्हणून त्या रील्स बनल्या. जर विकास झालाच नसता, चंद्रपूरला विकास झालाच नसता तर काय रील बनले असत्या भाऊ? तोच चंद्रपूर, तेच दोन रस्ते, तेच तालुके, पण त्या तालुक्यामध्ये बी धरती सजाना किसको बोलते, धरती सजाना किसको बोलते, तो सुधीर भाऊ मुनगंटीवार जी से सीखना चाहिए कि धरती को सजाया कैसे जाता है.
हे खरं आहे की आपल्या चंद्रपूरमध्ये कशाचीही कमतरता नाही, फक्त संधीचीच वाट आहे. जर संधी दिली आणि योग्य प्रोत्साहन दिलं तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो की मुंबईपेक्षाही आपण कमी नाही. मला वाटतं की स्पर्धा घेतानाचे दोन आपले भाव होते. एक भाव की आपलंही शहर मागे नाही हे लोकांपर्यंत पोहोचवता यावं आणि दुसरा भाव की यामध्ये जे लोक अतिशय उत्तम काम करतात त्यांचा परिचय व्हावा, त्यांना पुरस्कृत करावं, त्यांच्या गौरवानंतर इतरांना सुद्धा उत्तम काम करण्याची इच्छा त्यांच्या मनात जागी व्हावी म्हणून आपण ही स्पर्धा घेतली. खरं तर एक वर्षापूर्वी जर माझ्या लक्षात हे आलं असतं तर मी तर महाराष्ट्रातली एक स्पर्धा घेतली असती, कारण त्याचा उपयोग निश्चितपणे सर्वांना झाला असता आणि आपण ही बक्षीस त्यामध्ये अतिशय मोठी बक्षीसं ठेवू शकतो. तुमच्यामध्ये असणारा हा जो गुण आहे, हा गुण विकसित करण्यासाठी मला वाटतं की अजून अशा विभिन्न कार्यक्रमाची आवश्यकता आहे की ज्या माध्यमातून टेक्नॉलॉजीचा उपयोग करणे, यामधल्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणे आणि जेव्हा केव्हा महाराष्ट्राची स्पर्धा आयोजित होईल तेव्हा जीतेगा तो चंद्रपूर या भावनेने पुढे जाणे.